नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे की उस्मानाबाद धाराशिव येथे झालं होतं, त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून पद भूषवलेले फ्रान्सिस दिब्रेटो यांचं निधन. निधन समय ते ऐंशीच्या पुढं त्यांचं वय सध्या सुरू होतं. वसई येथील त्यांच्या राहत्या घरी उपचार सुरू असतानाच त्यांचं निधन झालं आहे. सुवार्ता हे मासिक ते ब गेले अनेक वर्ष चालवत होते. लिखाण, व्याख्यान, त्याचबरोबर वृक्ष संवर्धन आणि प्रदूषण विरोधी चळ चळवळीत पण ते सक्रिय सहभागी होते. फादर एक फादर मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होण्याचा मान मिळवणारे ते एकमेव होते. फ्रान्सिस दिब्रेटो यांना आपल्या अण्णा या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. साहित्य संमेलन झाल्यानंतर आणि त्या अगोदरपासून पण जिल्ह्यात साहित्यिक चळवळ सुरूच आहे. जिल्ह्यातील उसवणकार तुळजापूरचे त्यांच्या त्यांच्या उसवण या पुस पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. या पुस्तकाचे पुस्तकाला चांगली मा मागणी असल्याचे हरिती हरिती पुस्तक चळवळीचे राहुल लोंढे यांनी सांगितले. खामगाव अशा धाराशिव तालुक्यातील छोट्याशा गावातून पार आता आंतरराष्ट्रीय क्षेत्रावर तळपत असलेल्या शाहू पाटोळे यांचंही कडूस नावाचं पुस्तक लवकरच प्रकाशित होणार आहे. त्यांच्या त्यांची आता त्यांनी आतापर्यंत भारत जोडो, उसवलेले दिवस, अन्न हे अपूर्ण ब्रह्म, कुकनाली, त्यानंतर खिळगा आणि आता येऊ घातलेलं कडूस हे मराठीतील त्यांची पुस्तकं असून त्यांचं त्यांच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद झालेला असून मुंबई येथील भूषण कोरेगावकर यांनी तो अनुवाद अनुवाद केलेला आहे. आंतरराष्ट्रीय प्रकाशन संस्थेनं कार्ल हुपर या संस्थेनं हे पुस्तक प्रकाशित केलं असून पुस्तकाला बऱ्या चांगली मा चांगल्या प्रकारची मागणी आहे. ॲमेझॉनवर ते पुस्तक आपणाला पण मिळू शकतं. या इंग्रजी पुस्तकावर भारतातील सर्व अग्रगण्य इंग्रजी दैनिकातून समीक्षण पण प्रकाशित झालेलं आहे. परवा मराठवाडा साहित्य परिषदेचे प्रमुख आणि मराठी साहित्य मंडळ मंडळाचे आधारवड असलेले कौतुकराव कौतिकराव ठाले पाटील हे उमरग्यात आले. उमरगा तालुका मरा मसापातर्फे झालेल्या कार्यक्रमात त्यां त्यांचं व्याख्यानही झालं आणि या याच्यात त्यांनी येत्या डिसेंबर दोन हजार चोवीस किंवा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उमरगा येथे लेखिका साहित्य संमेलन घेण्याचा मनोदयही त्यांनी व्यक्त केला आहे. काही दिवसापूर्वीच <clears throat> महिला साहित्यिकां म्हणून नाव असलेल्या श्रीमती रेखा सो रेखा ढगे यांनी संपादित केलेला आणि त्यांच्या काही कविता असणारा एक कविता संग्रही धाराशिव शहरात प्रकाशित. तर अशी ही धाराशिव शहरात साहित्य, धाराशिव शहर आणि जिल्ह्यात साहित्य चळवळ सुरू असते असो. आज श्रीलंकेत सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई कप स्पर्धेत भारत आणि बांगलादेशचा उपांत्य सामना. या सामन्यात भारतानं बांगलादेशचा पराभव करीत सलग नवव्या वेळी आशिया महिलांच्या आशिया कप टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत उप अंतिम फेरी गाठली आहे. तर अंतिम फेरीत भारताची गाठ श्रीलंका की पाकिस्तानची पडेल या आज संध्याकाळी श्रीलंका श्रीलंका आणि पाकिस्तान यांच्यात होणाऱ्या सामन्यावर त्यात कोण जिंकतं यावरून ठरणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.